ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैन्य दलाच्या गौरवार्थ सांगलीमध्ये आरपीआय पक्षाच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून स्टेशन चौकापर्यंत माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि हातात तिरंगी झेंडे घेऊन भारत माता की जय आणि सैन्य दलाच्या विजयाच्या घोषणा देत ही रॅली काढण्यात आली.
या ठिकाणी Republican Party of India Athawale यांच्या माध्यमातून राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिव जगन्नाथ ठोकळे साहेब यांच्या आदेशानुसार सांगली शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जे भारत जिंदाबाद यात्रा, जे भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारताला डिवचलं पाकिस्ताननं, म्हणून आम्ही एका रात्रीमध्ये भारतानं पाकिस्तानचा नष्ट केला म्हणून हे एक आमचं जल्लोष रॅली म्हणून आम्ही काढलेलं आहे. ह्या भारत देशामध्ये आमचे सैनिक आहेत म्हणून आम्ही ताटमानानं भारतामध्ये राहतोय. इथून पुढं आम्ही पाकिस्तानला आव्हान करतोय की आम्हाला डिवचायचा प्रयत्न करू नका, आम्ही थोडक्यामध्ये थांबले. जर इथून पुढं आमच्या नादाला जर लागला तर याद राखा, पाकिस्तानमध्ये झाडसुद्धा आम्ही ठेवू शकणार नाही. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र, जय भारत.
पहलगाम येथे मे महिन्यामध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी जो अमानुष हल्ला केला त्याबद्दल सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. त्याच्यानंतर भारत देशाने, भारतीय सैन्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानवर दुसऱ्यांदा सर्जिकल स्ट्राईक करत पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या आपल्या भारतीय बहिणींचा पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी सिंदूर पुसला त्याच्याबद्दल भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर एकदम सक्सेसफुल पद्धतीनं राबवला, त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम भारतीय सैन्याचं खूप खूप आभार मानतो. भारतीय सैन्यामुळं आज देशामध्ये सर्वसाधारण भारतीय नागरिक सुरक्षित आहे, कारण की आपल्या देशातील सैनिक हे बॉर्डरवरती आपल्या जीवाशी खेळून, आपल्या जीवाचं रान करून आपल्या भारतीय लोकांचं प्राण वाचवण्याचं काम हे सैनिक करत आहेत. त्यामुळं आपल्या या भारतीय सैनिकांचा गौरव करण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी आम्हाला सूचना केल्या की भारत जिंदाबाद यात्रा आपण काढली पाहिजे. भारतीय सैन्याच्या समर्थनात ही यात्रा आज सांगलीमध्ये संपन्न झालेली आहे. या यात्रेमध्ये प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे साहेब, जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात, संजयजी कांबळे, पोपट कांबळे शहर जिल्हाध्यक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते या, या रॅलीसाठी उपस्थित आहेत.